विमा काढून देखील मेलेल्या म्हैशीच्या विम्याचे पैसे मिळत नसल्याने आक्रमक झालेल्या एका शेतकऱ्याने मेलेली म्हैस थेट विमा कंपनीच्या दारात नेली. विमा काढून देखील मेलेल्या म्हैशीच्या विम्याचे पैसे मिळत नसल्याने आक्रमक झालेल्या पालघरच्या मोखाडा येथील एका शेतकऱ्याने मेलेली म्हैस थेट विमा कंपनीच्या दारात ठेवत विमा कंपनी विरोधात संताप व्यक्त केला. मोखाडा तालुक्यातील नवसू दिघा या पशुपालकाने दोन हजार बावीस साली बँक ऑफ बडोदामधून बारा लाखांचं कर्ज घेऊन दहा दुधाळ म्हैशी खरेदी केल्या. त्यानंतर Cholamandalam M S general insurance या कंपनीकडून या म्हशींचा शेतकऱ्याने विमा उतरवलेला असून वर्षभरात दोन म्हशींचा मृत्यू झाला. असं असताना देखील या विमा कंपनीने या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ केली असल्याने आज पशुपालक नवसू दिघा यांनी मेलेली म्हैस थेट ट्रॅक्टरमध्ये भरून या विमा कंपनीच्या कार्यालयाबाहेर ठेवत विमा कंपनी विरोधात संताप व्यक्त केला आहे.
का इंश्योरेंस पास करेंगे अभी?
नहीं, हम अभी जल्दी से जल्दी प्रोसेस करने के लिए भेजा है. वो कुछ आप लिख के थोड़ी दे सकते हैं. अभी बाईस का मैं तो आया चौबीस में, तो तब से ही अ, अभी बोल नहीं सकते ना.
दो हज़ार बाईस का आपने अभी तक नहीं दिया?
नहीं, बाईस में तो है ही नहीं इधर, मैं तो चौबीस में आया हूँ.
तो कोई तो अधिकारी आपका ही होगा ना यहाँ पर?
हाँ, जो भी अधिकारी हम मैक्सिमम अभी कोशिश कर रहे हैं जो भी केसेस है, क्योंकि वो पुराना डॉक्यूमेंट अभी इधर मिलता नहीं दो हज़ार बाईस का, फिर वापस क्या कैसा करना है वो चेक करके भेज भेजते हैं. ऐसा मैक्सिमम कोशिश करेंगे जितना जल्दी उसका आ सके, लेकिन वो बोल नहीं सकते कि कितना दिन होगा ऐसा.
आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. बँकेच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांचा हा हलगर्जीपणा शेतकऱ्याच्या मुळावर बसतो की काय? मोखाडा.
Bureau report, S B N Marathi.